या कोण हे? हे देखो बाई, कोणच राहिली नाहीत. हे बघा. नमस्कार सर्वांना. हो का, आज मी खूप दिवसात पहिल्यांदा ह्याच्यात मग बघू शकता वॉकिंगला आले. कोण नाही, म्हणजे रोडवर सगळीच वॉकिंग करायला लागले. म्हणलं आज फिरून जावं, एक राऊंड इकडचा घेते आज, बघू मला होतंय का. इकडं बघा जंगल, तर बघू शकता जंगल कसं आहे, कसं आहे, खूप छान आहे. हे बघा, आणि सगळे चाललेले आहेत. आता बघू मी आज इथूनच परत येणार आहे. तर मस्त वाटायला लागलं आहे. पहिला दिवस आहे, चला जवळचाच राऊंड घेते. उद्यापासून दुसरीकडचा राऊंड घ्यावा आपण. तर इथपर्यंत असे आलेले आहे मी. बघू आता त्या साईडला जाऊया, चला, है का नाही, तिथपर्यंत जाऊ. शॉपिंग कॉम्प्लेक्सपर्यंत जायचं आहे आपल्याला. खूप दिवसानं सास फुलायला लागली ना घरातल्या घरात बसून, त्यामुळं आता आपण त्यामुळं का नाही हळूहळू हळू पोट पण शरीराची शरीराची बघा कुठं जाईल तिथं सुट्टी नसते आपल्याला. शरीराची का नाही पर्सनॅलिटी वाढत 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 जा चाललेली आहे. आणि जो फिटनेस आहे लूज पडायला लागला आहे. संतोष पण म्हणतोय वॉकिंग कर, वॉकिंग कर. तर सोडून आली सर्वांना, आले इथपर्यंत. ही बघा शॉपिंग कॉम्प्लेक्स इथं आहे आणि आपलं हेच आहे. इथं भाजीपाला नाही वे, एक वेळ आलेली तर बघा. परत येऊया आपण इथं. आता इथून पुढं मी टर्न घेणार आहे. फिरली चालली, एक राऊंड झाला आपला. इथपर्यंत आले मी शॉपिंग कॉम्प्लेक्सपर्यंत. खूप म्हणजे खूप जवळ व्हायला लागले, त्यामुळे ना रुटीन उद्यापासूनच चेंज करायचे आपण. एकदम असे आहेत, भरपूर फिरायला लागले माणसं. बघा तिकडं तर लय असतात. आता दुसरीकडं उद्या बघू, उद्या रोजचे एक राऊंड ठेवायची आपण. तुमची चालले संध्याकाळची धावपळ. सोनू पिल्लू देखो क्या हुआ, हे बघा पहचान लिया भाई मैंने. तर बघा, अरे यार कॅमेरा दिसना. क्यों आए तुम लोग? मैं पहचान लेती हूँ. मला बघून तिकडं तोंड क- करत होते. क्यों उधर मुँह कर रहे थे भाई?
हमें लगा हम पहचान में नहीं आएंगे.
अरे मेरे शेर हो, मेरे को पहचान नहीं पाऊंगी तो.
एक राउंड मारा क्या हो गया फिर आपका?
तर बोला, लेकिन पापा ने भेजा या तुम लोग आए?
हम खुद आ गए.
तो क्यों पढ़ाई नहीं करनी थी?
ऐसे ही घूम के आके पापा ने बोला
पापा बोल रहे थे कि
हाँ,
इतना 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 जल्दी.
जल्दी क्यों आए? तो मम्मा के पीछे पीछे जाओ.
अच्छा, एक राउंड मार दे, तू चलाने देगा मुझे?
क्या?
पीछे बैठेगा मेरे?
कहाँ?
स्कूटी ले आजा, हम दोनों चला लेते.
हाँ.
मम्मी आप बहुत भारी हो, लुढ़का वुड़का लोगे.
तर का बघा पिलू कशी म्हणते. गायू कहाँ है?
अरे अपनी साइड वाली आंटी सीख रही हैं.
पापा के पास? हाँ.
हमारा आपका देखकर.
हाँ, वो आपसे ढंग से चला रही हैं.
आप
आई बघा मला सोनू कसं म्हणते. वो वाली छोटे बच्चे वाली.
वो तो वो तो हाँ, वो तो अंकल ने सिर्फ एक बार पीछे बैठ के ना ऐसे बोला कि ना हाँ ये है वो, ऐसे थोड़ा थोड़ा गियर
हाँ हाँ.
और वो कोई भी
अरे
मारना, और वो अपना ही चला के ले गई.
नहीं, अकेले चल, अकेले बैठ के चला रही है.
हाँ, अरे मैं तो डबल डबल ले जाती हूँ, छोड़ो.
अरे उनका ऐसे है ना कि है ना जैसे मोड़ आया तो ना थोड़ा थोड़ा करके ना रुक जाएंगी, फिर फिर थोड़ा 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 करके जाएंगी.
हाँ, रुक जाएंगे, सही है.
वो नीचे पैर लगा रही है, नीचे पैर लगा रही है बार बार.
हाँ, वैसे ही सीखते हैं साइकिल की तरह.
हाँ हाँ
अरे एक बार धूमचाली हो जाएगा. इथपर्यंत पोहोचलो. सोनू म्हणतोय अभी एक राउंड लगा लेते हैं भाई. आज पहला दिन था, हम पास वाले लाईन पे गए थे. तर सर्व म्हणते तू मराठी घरात बोला, काही नाही हिंदीनं प्रॉब्लेम नाही आपल्याला. बाहेर बाहेर फिरायचे आहेत कुठं कुठं, त्यामुळं आपण हिंदी बोलू शकतो. टेन्शन नका घेऊ. मी मराठीच बोलत असते घरात. आम्ही दोघं पण. सोनू पिलूला प्रॉब्लेम आहे ना सोनू शाळेत. हे बघा इधर ब- देखो, हम यहाँ से आते हैं, इथून येतो. तर इथं आलोय आम्ही, इथपर्यंत पोहोचलो. हा, तर बघा मस्त गुरं खायला लागलेत, किती माणसं फिरायला लागलेत, खूप आहेत. इथपर्यंत आहे. मेरा वो स्ट्रीक होता तो बहुत अच्छा होता. डिझाईन बघा, संध्याकाळची वेळ खूप चांगली वाटते. सोनू मैं तुम लोग नहीं आते ना, अभी उधर तक पोहोच जाती. तर गाईला सोडून आलेत, गाईला कशी घेऊन येणार, पप्पा आहेत ना, त्यामुळे. मैं कल से उस रूट पे जाऊंगी, ओके. तर बघा गुरंढोरं किती छान हिरवगार खायला लागलेत. माणसाच्या गाड्या चाललेत, वॉकिंग चाललेली आहे. आंटी ने कितने राउंड लगाए भाई?
वो लगा रही होंगी अभी तो वो, जब हम आ भी रहे थे तब भी लगा रही थी.
हाँ, अच्छा, सीख लेगी वो, हम मुझे देखी थी ना उस दिन. अच्छा,
आपका देख के सीख रही है वो.
कोई बात नहीं, अच्छी बात है. हाँ,
सोच है ना, उन्होंने हमारा देख के सीखना स्टार्ट किया. <laughs> अब हम जाएंगे तो बोलेंगे हमारा देख के सीखना स्टार्ट कर.
क्यों, उसमें कहाँ है? लई दिवस झाले ना मी. ओ देखो रे, ये देखो रे, मैंने पहचान लिया भाई, पहचान लिया कौन है. हे देखो भाई, कोणच राहिली नाहीत.
हे बघा.
पापा, मम्मी को सिखाओ ना.
इधर कहाँ सिखाऊं?
इतने ट्रैफिक में मम्मी पागल हो जाएगी. किशा, तू नहीं रह पाए घर पे. हे बघा, किशा आलाय. आ
मुझे भी ले लो.
कुठं चाललाय घेऊन? कुठं? आम्ही शिकतो तिथं द्या आमची स्कूटी. कुठली?
कहा था ना मेरे मम्मा.
ते नवीन.
काय काय आणायचं? पोहा आणि
इथनं आणणार बे आता.
हा, इथं थर्टी फाईव्ह लिटर बसली.
मला सोडून गेली लोक. अरे बापरे, कॅमेरा पण व्यवस्थित येईना बघा. सोडून गेली सोनू, पिलू, मम्मी, पप्पा, दादा सगळी गेली. काय झालंय, काय सामान आणायचंय आपल्याला. मग ते सामान आणण्यासाठी अं, पप्पा घेऊन गेले सोनू पिलूला. तर वॉकिंग हळू हळू हळू. तिकडे गेली असती बरं झालं असतं. हे लई लई जवळचं वाटलं रा वातावरण. म्हणजे आता म्हटले तू घरापाशी थांब. बघा विमान, तू घरापाशी थांब, मी येतो. तर हो, थांबणार आहे आता. बघा, मुलं किती छान खेळायला लागलेत, घास आलेत हो म्हणून झुला फिला सगळेच खेळायला लागलेत मुलं, आहे का नाही? आले मी आतल्या साईडला, आपल्या कॅन्टमध्ये आले. इथपर्यंत पाईप आणले शाळेत पाईपाचे. हे पाईपलाईनसाठी पाईप आणलेत ना आपले. हे पाईपलाईन पाईपलाईन चालू आहे खूप मोठ्याने. हे बघा, किती मोठे मोठे पाईप आहेत. तर पाईप चालू आहे इकडे खोदायची पाईपलाईन. बघा किती हिरवगार, एकदम मस्त आहे का नाही? हिरवगार आहे. पावसाळ्याचा दिवस चांगलं वाटते, पण इकडे तर पाऊस होत नाही एवढं, दिल्लीला कमी होतं. ठीक आहे, हिरवगार मस्त वाटतंय. त्या शेजारी गाडी शिकली वाटतं, विचारूया आता, भेटल ती. खाली जाय, मी जात वर जाती का, वर घरात जाती का थांबती काय माहीत. शेजारीन पण शिकायला लागली, चांगली गोष्ट आहे, है का नाही? हिरवगार किती मस्त वाटतंय आपल्या तिथंच आहे. वाव, हे आपलं क्वार्टर समोरचं हे वड्याचं झाड आहे. हे बाबा वगैरे फिरायला लागले तिकडे. बघा, बोरीचं झाड कसं हिरवगार फुटलंय, आहे का नाही? गेली होती एक आशांना, आली दुसऱ्या आशांना. शेजारनी भेटली होती, बोलली आणि सोनू पिलू गाय घावले शाळेत पावसात. पाऊस अचानक खूप स्टार्ट झाला. स्कूटीचा राऊंड लावायचा म्हणून बसलेली, येतील म्हणून मी जशी घरापुढं पोचले ना, पाऊस सुरू झाला. मग आता गायू पिलू काय माहीत काय करते. फॅन वगैरे सगळं बंद आहे. ओ नो, तुम्हाला दाखवते. लावला का मी दरवाजा? लावला. तुम्हाला या गेला होईल. अचानकसा पाऊस झालाय. हे बघा, हवा ते हे स्कूटीवर कोण आहे? कोण असतील? पाऊस चालू झाला. य, तिथं बघा पाऊस. अच्छा, शेजारनी गेली होती बघा दोघं पण. असा पाऊस चालू झालाय. काय करायचं आता? ह्याच्यावरनं ठेंबा उड्या मारायला लागलेत आपल्या. हे बघा, इथं पण गिले हो काय गिले म्हणायला लागले, हसायला लागले. हम्म. चला, पाऊस पडला का नाही अचानक? काय करायचं आता? काय म्हणायचं या पावसाला? हां, आता पडद्यावर टांगून टांगून पण थकले, त्यामुळे पडद्यांना पण धुयाचं आहे. ठीक आहे. आ फॅन चालू केले. हो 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 हो. तर चला, गायू पिल्लू आता सोनू कधी येते बघते त्यांचं पण. आता गाडी मध्येच थांबली, पाऊस चालू झालाय, अचानक खूप पाऊस चालू झालाय, है का नाही? तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.